ऊस खोडवा व्यवस्थापनामध्ये ऊस तुटल्यानंतर खोडवा पिकाची बगली फोडणे आणि त्याचबरोबर ऊसाची बुडकी छाटणी याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि सध्याच्या युगात कृषी यांत्रिकीकरणाच्या सहाय्यानं हे सहज आणि सुलभ झालेलं आहे. याकरिता ऊसाचं पाचट ठेवल्यानंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे काम आपल्याला करणं आता शक्य झालेलं आहे. यासाठी कमी अश्वशक्तीचा ट्रॅक्टरचा वापर आणि त्याला जोडलेल्या अवजाराच्या सहाय्यानं हे काम आता आपण करत आहोत. हे करत असताना बुडख्यावरील पाचरट थोडंसं बाजूला सारणं आवश्यक आहे. यामुळे बगली फोडत असताना जी माती निघते ती माती पाचटावर पडल्याने पाचरटही कुजण्यास सोपे होते आणि बुडखा छाटल्यानंतर समप्रमाणात ऊसाचा उतार हा होत असतो. शेतकरी बंधूंनी या गोष्टीकडे लक्ष दिल्यानंतर ऊस उत्पादनात वाढ निश्चितच झालेली दिसून येते. बुडखे छाटणीनंतर बुरशीनाशक व कीडनाशकाची फवारणी शेतकऱ्यांनी केली आवश्यक आहे.